shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Ram agency सादर करत आहे Samsung big TV festival offer. Branded electronic वस्तूंच्या रूपाने सजेल आपले घर सुंदर. त्वरा करा, ही ऑफर राम एजन्सीच्या तिन्ही शोरूममध्ये 14 सप्टेंबर पासून मर्यादित कालावधीसाठी उपलब्ध. शाखा मार्केट यार्ड, नवी पेठ आणि Savedi, Ahmednagar. Celebrate new era in AL entertainment.
प्रेक्षक हो नमस्कार, मी मानसी. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. ahmednagar येथील रोटरी क्लब आयोजित रोटरी शांतता सप्ताहाची शानदार सुरुवात झाली. या निमित्तानं रोटरी पीस काउन्सिलिंग सेंटरचा शुभारंभ रोटरीचे माजी प्रांतपाल प्रमोद पारीख यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी डॉक्टर सुधा कांकरिया यांनी सप्ताहाचा उद्देश व कार्यप्रणाली स्पष्ट केली. त्या म्हणाल्या, 16 ते 21 सप्टेंबरच्या दरम्यान सप्ताहात रोटरी पीस काउन्सिलिंग व हिलिंग सेंटरचा प्रारंभ, घोषवाक्य व निबंध स्पर्धा, 7च्या आत घरात पथनाट्याचे सादरीकरण, मुलगी वाचवा सुरक्षित ठेवा, सेव्ह गर्ल्स सेव्ह गर्ल्स या विषयांवर विविध 6 शाळांमध्ये कार्यशाळा, 21 सप्टेंबरला आंतरराष्ट्रीय शांतता दिवस, रोटरी शांतता पदयात्रा, सामूहिक मेडिटेशन, सयांची मोहीम, शांतता प्रतिज्ञा आदी कार्यक्रम होणार आहेत. सावेडी उपनगर परिसरात बंधन लॉन ते राजवीर चौक ते भिस्तबाग महाल ते तपोवन रस्त्यावर अनेक ठिकाणी पथदिवे बसवण्यात आलेली नाही. काही ठिकाणी आम्ही स्वखर्चातून दिवे लावले आहेत. महापालिकेकडे वारंवार मागणी करूनही पथदिवे बसवले गेले नाहीत. पथदिव्यांचा प्रश्न तत्काळ मार्गी न लागल्यास आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष संपत बारसकर यांनी दिला आहे. ठेकेदार संस्था मनपाच्या विद्युत विभागातील अधिकाऱ्यांकडे वारंवार मागणी करूनही पथदिवे उपलब्ध झालेली नाही. याची दखल घेऊन तत्काळ पथदिवे उपलब्ध करून द्यावे, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा बारसकर यांनी दिला आहे. खाजगी बँकेशी स्पर्धा करताना नागरी सहकारी बँकेच्या उज्ज्वल भवितव्याच्या दृष्टीने निवडून दिलेल्या संचालक सदस्यांना सभासदांनी सहकार्य करणे गरजेचे आहे, असे प्रतिपादन पुणे येथील सुप्रसिद्ध व्याख्याते तथा जनसेवा सहकारी बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी शिरीष पोळेकर यांनी केले. ahmednagar शहर सहकारी बँकेच्या प्राध्यापक मुकुंद पैसस सभागृहात आधुनिक स्पर्धेतील सहकारी बँकेची भूमिका व त्यामागील सभासदांची जबाबदारी या विषयांवर पुणे येथील सहकारी बँकिंग क्षेत्रातील तज्ज्ञ शिरीष पोळेकर यांचे प्रशिक्षण सत्र आयोजित करण्यात आले होते. त्यावेळी ते बोलत होते.
प्रेषित हजरत मोहम्मद पैगंबर यांचा जन्म झाला म्हणून ईद ए मिलाद हा उत्सव साजरा केला जातो. त्यांच्या शिकवणींनी जगाला शांती, प्रेम, एकता, बंधुभाव आणि सामाजिक समता या मूलभूत तत्वांची जाणीव करून दिल्याचे प्रतिपादन गेवराई येथील मौलाना मुफ्ती गयासुद्दीन यांनी केले. शहरातील मुस्लिम समाज आणि भिकनवाडा यंग ग्रुपच्या वतीने आयोजित हजरत मोहम्मद पैगंबर जयंती कार्यक्रमात ते बोलत होते. या कार्यक्रमाचे हे 11वे वर्ष आहे. स्वच्छता ही सेवा या अभियानाच्या तिसऱ्या दिवशी शुक्रवारी महापालिकेच्या वतीने पुणे बस स्थानक परिसर, स्वस्तिक चौक व टिळक रस्त्यावर स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. यात भाऊसाहेब फिरोदिया हायस्कूलचे विद्यार्थी, राजयोग प्रतिष्ठान मंडळाचे कार्यकर्ते व केडगाव उपकार्यालयाचे कर्मचारी सहभागी झाले होते. पुणे बसस्थानक परिसरात साचलेला कचरा मोहिमेत उचलण्यात आला. परिसरात झाडलोट करण्यात आली. तेथील प्रवासी नागरिकांशी संवाद साधून स्वच्छता राखण्यासाठी आवाहनही करण्यात आलं. नागरिकांनीही आपला परिसर स्वच्छ राहण्यासाठी पुढाकार घेतला पाहिजे. परिसरात रस्त्यावर कचरा टाकू नये. घंटागाडी न आल्यास महापालिकेने जाहीर केलेल्या क्रमांकावर संपर्क साधावा, अशा सूचना यावेळी आयुक्त यशवंत डांगे यांनी दिल्या. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत रहा News 24 Sahyadri.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.